माझे नाव दीपिका अशोक बर्डे राहणार मंजूर तालुका कोपरगाव जिल्हा अहमदनगर म्हणजे घरवाले त्यांचं नाव अशोक वसंत बर्डे ते शेतात मोलमजुरी औषधाची फवारणी ह्याच काम करत्या बंधाऱ्याची फाटकं पण टाकीत्या काढीत्या हे काम करत्या आणि मी त्यांना मदत म्हणून शेतात जर कधी काम लागलं माझी मुल मुलगीला आणि त्याच्यामुळं ते, ते काम करते माझ्या जे मिसेस केला ज्यावेळेस कोरोना झाला त्यावेळेस पहिल्या स्टॅटला मी, मी सरकारी दवाखान्यामध्ये गेलो होतो सरकारी दवाखान्यामध्ये तपासणी केली त्याच्यानंतर आम्हाला कोपरगावला आशुतोष दादा त्यांच्या कोविड सेंटरला ॲडमिट व्हायला सांगितलं त्याच्यानंतर मी एक दोन दिवस घरीच ठेवलं कारण मला का भेव वाटायचं की काही होऊ शकतं का काय नाही मग दोन तीन दिवसांनी आम्हाला त्यांच्या सारखे फोन यायला लागले तिकडून त्यांच्या कोविड सेंटरवरून का ॲडमिट होऊन जा तुमची सगळी सोय होईल मग माझे माझे घरवाले म्हणे आमच्याकडं पैसे नाही आम्ही तिकडं माझ्या बायकोला ॲडमिट करून पण आमच्याकडं पैसे नाही मग ते म्हणे तुमच्याकडून पैसे नाही घेणार आम्ही तुम्ही ॲडमिट होऊन जा तुमचं पेशंट ॲडमिट करून द्या मग मला तिथं ॲडमिट केलं तिथं मला गोळ्या औषधांचे पॅकेट भेटले साबण ब्रश कोलगेट सगळं काही भेटलं तिथं बेड होता म्हणजे मला राहण्यासाठी असं अंतर सोडून होते सगळ्यांचे बेड आणि तिथं आम्हाला मास्क पण भेटले प्रत्येकाला सेपरेट रज दररोज मास्क बदलायला डॉक्टर होते ना ते तीन वेळेस तपासायला यायचे सकाळी आठ वाजता यायची दुपारी जेवण झाल्यानंतर आणि संध्याकाळी पण यायची आणि रात्री सुद्धा एखादं पेशंटला जर जास्त काही हायपर झालं आहे रात्रीचे तरी पण डॉक्टर त्यांनी तिथं ठेवलेले होते आणि माझ्या नातेवाईकांनी मला तर सांगितलं होतं का तू ऍडमिटच होऊ नको घरीच काहीतरी इलाज कर म्हणले घरी राहिलं तर मरून जाणार आहे आणि तिकडे गेलं तरी मरून जाणार आहे मग तरी गेलो आम्ही आणि मग माझे घरवाले मला असे भेटायला यायचे त्यांना असं वाटायचं काय होतं काय नाही खूप वाईट वाटायचं का जास्त काही घडत आहे काय माझ्याले घरवाले रडायचे मी माझी मुलगी तर खूपच रडायची तिला आठवण यायची म्हणून मी तिकडे होते तर माझी मुलगी असं रस्त्याने चाललेल्या पायांकडे बघायची आणि तिला वाटत माझी मम्मीचे काय तिला माझी खूप आठवण यायची माझे घरवाले तिथं आले का त्यांना रडू यायचं आणि आमची खूप परिस्थिती हे होती मग त्याच्यामुळं मला तिथं बरं वाटलं आणि त्यांचे खूप आभार आहे आशुतोष दादांचे मग तिथून मला डिस्चार्ज मिळाला आणि मग मी घरी आले तेव्हा माझ्यावाल्या मुलीला सगळ्यात जास्त आनंद माझ्या मुलीला झाला आशुतोष दादांनी जी आम्हाला मदत केली ती इतकी लाख मोलाची का त्यावेळेस आमच्याकडं एक रुपया पण नव्हता त्यांनी जर मदत नसती केली ना तर मी या जगात नसते आणि मी जर नसते तर माझी मुलगी पण लहान होती तिचं काही झालं असतं आणि मग त्यांच्या आयुष्यात काहीच नसतं राहिलं माझ्या घरवाल्यांच्या तर दादाने आम्हाला खूप मदत केली त्यांचे आभार कसे व्यक्त करायचे याच्या याच्याकरता माझ्याकडे काही शब्दच उरलेले नाहीये त्यांचे खूप आभार आहे मी त्यांचे लाख लाख धन्यवाद आपल्या आशुतोष दादांना पुन्हा साथ देणं हीच आपली जबाबदारी आहे